फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल आणि सुंदर दिसत असाल, हसत असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गाऊनची नवीन व्हरायटी दाखवणार आहे, अल्फान्झामध्ये आणि कॉटनमध्ये सुद्धा, आणि चांगल्या रेटमध्ये, म्हणजे चांगल्यातले गाऊन आहेत. ज्यांना हलके गाऊन आहेत त्यांना नाही आहे हा व्हिडिओ, ज्यांना चांगले म्हणजे टिकाऊ, किमान वर्ष दीड वर्ष 2 वर्ष जातील असे गाऊन तुम्हाला मी दाखवणार आहे. रेटसुद्धा सोबतच सांगणार आहे. खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर लगेचच स्क्रीनशॉट पाठवायचा, गुगल पे करायचा आणि त्यानंतर तुम्हाला पत्ता पाठवायचा आणि पटपट स्क्रीनशॉट काढायचे, कारण एकदा गाऊन दाखवायला सुरुवात केली की लवकर जातात, त्यामुळे तुम्ही लगेच स्क्रीनशॉट काढा आणि मला दाखवा. सगळ्यात आधी तुम्हाला अल्फाइन्झामध्ये सुरुवात करते. गाऊन खूप सुरेख आहे, तुम्हाला उघडून दाखवते. खूप म्हणजे खूप छान आहे. आणि हे बघा, पुढे अशा चुन्या आहेत आणि फुल घेर असं आहे त्याला, अशा पद्धतीनं अल्फाईन मधले गाऊन आहेत हे. कापड खरंच खूप सुंदर आहे याचं, सॉफ्ट कॉटन, म्हणजे अल्फाईन म्हणजे कसं येतं, कॉटन मधलाच प्रकार येतो, फक्त सॉफ्ट येतो. आता हा गाऊन कितीचा आहे? हा 600 रुपयाला एक गाऊन आहे, पण त्या क्वालिटीचा गाऊन आहे. मी गॅरंटी देते तुम्हाला, कपड्याची, कलरची, सगळ्याची गॅरंटी तुम्हाला फुल आहे. 600 रुपयाला एक गाऊन आहे. ज्यांना हवा त्यांनी लगेचच बुक करा. त्यातला कलर बघायचा असेल तुम्हाला तर हा एक आहे आणि हा एक आहे. हे दोन शेड आहेत, चॉकलेटी navy blue, maroon, navy blue आणि ब्लॅक, असे 3 शेड यामध्ये आहेत. 600 रुपयाला एक, 1200 रुपयाला दोन असे गाऊन आहेत. दोन घेतले तर 1000 रुपयाला मी लावेन तुम्हाला, एक घेतला तर मात्र 600 रुपये किंमत याची होईल. लक्षात घ्या, दोन घेतले तर 1000, एक घेतला तर 600 रुपये किंमत याची होईल. छान आहेत गाऊन एकदम, आवडले असले तर बघा. त्यानंतर तुम्हाला त्यातलाच अल्फाईन मधलाच गाऊन दाखवणार आहे, फक्त पॅटर्न वेगळा. खूप चांगल्या क्वालिटीचे गाऊन आणलेले आहेत मी, कारण गेल्या वेळच्या गाऊनच्या थोड्या तक्रारी आल्या आणि मला कसं आहे कस्टमर जपायचा आहे. महत्त्वाचा उद्देश आपला काय आहे तर आपल्याला कस्टमर जपायचा आहे, त्यामुळं पैसे थोडे जास्त गेले तरी चालतील, पण क्वालिटीची तक्रार यापुढे तुमची माझ्यापर्यंत कधीही येणार नाही, कारण हे मी स्वतः हाताने बघून आणलेले गाऊन आहेत, त्यामुळे ह्याच्यामध्ये तुम्हाला थोडीही तक्रार येणार नाही. हा पण बघा अल्फाईन मधलाच गाऊन आहे आणि खूप सुंदर आहे. हे बघा, स्क्रीनशॉट काढून घ्या ज्यांना आवडतोय. मेघा स्लीव्ज आहेत आणि असा पॅटर्न आहे.
फुल उंची आहे, 60 हाईट आहे आणि कोणालाही बसेल असा आहे. माझ्यापासून कितीही तब्येत असेल तरी बसेल असा हा गाऊन आहे. याच्यामध्ये तुम्हाला कलर शेड ऑप्शन आहे. हा एक आहे, हे बघा अमसुली शेड आणि हा ब्राऊन शेड. दोन घेतले 1000 रुपये, एक घेतला 600 रुपये. छान आहेत बघा, दोन्ही पण शेड चांगले आहेत. स्क्रीनशॉट काढा म्हणजे तुम्हाला घेताना त्रासदायक होणार नाही. त्यानंतर कॉटनमधला गाऊन दाखवते, प्युअर कॉटन. हे बघा, हा प्युअर कॉटनमधला, ज्यांना हवा त्यांनी बुक करा. प्युअर कॉटन आणि ही जी प्रिंट आहे गुजरी प्रिंट याला म्हणतात, खूप सुंदर आहे. हा 400ला एक आहे, 800ला दोन आहे. 400ला एक, 800ला दोन. हे बघा, अशा पद्धतीचा गाऊन आहे. खाली सुद्धा अशी प्रिंट त्याला दिलेली आहे. त्यातल्या शेड दाखवते, मरून आणि नेव्ही ब्लू. ज्यांना हवा त्यांनी लगेच बुक करा. 800ला दोन गाऊन आहेत. क्वालिटी मागच्या वेळेसारखी नाही, खूप चांगले गाऊन आहेत, टिकाऊ आहेत, मजबूत आहेत. फक्त कॉटन आहे ते एकदा तुम्ही मिठाच्या पाण्यामध्ये रात्रभर भिजवा, एक 2-3 धुणं मिक्स करू नका, सेपरेट धुवा आणि नंतर मग काही प्रॉब्लेम नाही. हे दोन कलर आहेत, हे बघा. त्यानंतर त्याच्यातच लेस पॅटर्न थोडासा वेगळा आहे, मात्र कापड इतकं सुरेख आहे याचं सुद्धा. कॉटन आहे, प्युअर कॉटन ज्याला आपण म्हणतो. संध्याकाळी या गाऊनचा लाईव्ह मध्ये पण मी घेणार आहे हे गाऊन आणि थोडे टॉप आहेत. हे बघा, अशा पद्धतीनं गाऊन आहे. ह्याची प्रिंट दाखवते, हे बघा, खालीपर्यंत अशी प्रिंट आहे, दिसते. ही खालची बाजू, ही back side. Jaipuri cotton, pure cotton, bandhani cotton, Gujri cotton अशी याला नावे आहेत. यामधले सुद्धा कलर शेड दाखवते. यामध्ये तीन, एक मरून आहे, ही शेड मरून. त्यानंतर एक रेड दाखवला, मरून दाखवला, हा रेड, आणि हे दोन आहेत ते navy blue, same colour navy blue.
त्यानंतर आहे हा प्युअर कॉटन, हा सुद्धा 400ला एक, 800ला जोडी. खूप छान आहे बघा. लाईट शेड ज्यांना आवडतात, लाईट डार्क मिक्स, त्यांच्यासाठी अशा पद्धतीचा गाऊन आहे. खिसा दिलेला आहे. ही बॅक साईड. सुंदर गाऊन आहे. ज्यांना आवडला आहे त्यांनी नक्की घ्या. कॉटन गाऊन ज्यांना आवडतात त्यांनी कॉटन घ्या, अल्फाईन ज्यांना आवडतात त्यांनी अल्फाईन घ्या. यामध्ये तुम्हाला बघायला शेड भरपूर आहेत. बॉटल ग्रीन आहे, ही एक शेड आहे आणि हे दोन शेड आहेत, कॉफी आणि ग्रीन पुन्हा एकदा. अशा एवढ्या शेड याच्यामध्ये आहेत. कुठल्या हव्या स्क्रीनशॉट तुम्ही काढू शकता. त्यानंतर पुन्हा एकदा कॉटनमध्येच बघू शकता, कलर किती छान आहे, मस्त कलर आहे. मोरपंखीला navy blue combination, batik print. पूर्ण गाऊन दाखवते मी तुम्हाला. 400ला एक, 800ला जोडी. कापड त्या क्वालिटीचं आहे, एकदम जाड कापड आहे, मऊ आहे. जाड असलं तरी खरखरीत नाहीये, मऊ आहे. हे बघा, यामध्ये कलर ऑप्शन दाखवते. Navy blue, mehndi, mehndi shade, navy ब्लूला राणी कलर शेड, हे बघा. आणि ही पण राणी कलर, नेव्ही ब्लूला राणी कलर अशी शेड ही आहे. पुढचा गाऊन आहे अल्फाईन मध्ये. सध्या कॉटन आणि अल्फाईन दोन्ही गाऊन भरपूर चाललेले आहेत. त्यातला एक खोलून दाखवते, बाकीचे घडीसहित तुम्हाला दाखवते. मी दोन्ही गाऊन वापरते, अल्फाईन पण वापरते आणि कॉटन पण वापरते. आणि हे बघा, हा अल्फाईन मध्ये गाऊन आहे, फुल प्रिंट आहे, मागं नॉट्स आहेत बांधायला. कितीही उंची असेल तुमची, कितीही फुल उंची असेल, म्हणजे 60 इंचाचा गाऊन आहे, 60 सेंटीमीटरचा गाऊन आहे आणि तब्येतीत सुद्धा बसेल आणि ॲडजस्टेबल आहे. बारीक तब्येतीपासून मोठ्या तब्येतीपर्यंत कोणालाही बसेल असा आहे. यामध्ये या दोन शेड आहेत, नेव्ही ब्ल्यू आणि मस्टर्ड. हे बघा, मरून नेव्ही ब्ल्यू आणि मस्टर्ड. ज्यांना हवं त्यांनी लगेचच बुक करा. हे सुद्धा 1200ला दोन, दोन घेतले तर 1000, 600ला एक घेतला तर 600ला. त्यातलीच ही एक प्रिंट आहे.
हे बघा किती छान प्रिंट आहे बघा, नारळाच्या झाडासारखी प्रिंट आहे अशी आणि मरून शेड आहे, पुढे सॅटिन पट्टा आहे असा. खूप सुंदर गाऊन दिसतोय घातल्यावर. हे बघा अशा पद्धतीचा गाऊन आहे. हा सुद्धा 600ला एक आहे. यामध्ये एक ब्लॅक आहे, एक नेव्ही ब्लू आहे. त्यानंतर अल्फाईनमध्ये ही एक शेड आहे नेव्ही ब्लू, फुलांची प्रिंट आहे, फ्लॉवर प्रिंट. हा एक खूप सुंदर रिच कलर आहे बघा, इंग्लिश कलर अल्फाईन, XXL गाऊन आहे. हा एक छान आहे मेगा स्लीव्जमध्ये, हा पण गाऊन खूप छान दिसतो घातल्यावर. त्यातलीच ही एक शेड आहे, एक ओपन करून दाखवणार आहे यातलाच. आणि हा एक आहे, हा गाऊन मला प्रचंड आवडला आहे, राहिला तर मी नक्कीच घेणार आहे. हे बघा, आणि कसं आहे नॉट्स असल्यामुळं आपल्या फिटिंगमध्ये जातो तो अशा पद्धतीनं. हे बघा खूपच छान आहे हा गाऊन आणि सॉफ्ट, एकदम सॉफ्ट कापड आहे. त्यानंतर हे इलॅस्टिक पॅटर्न आहे, mega sleeves elastic pattern, frock style pattern म्हणतात याला. याला सुद्धा असे मागं नॉट्स दिलेले आहेत. आपल्या मापात अतिशय छान बसणारा गाऊन आहे. हे बघा फुल डिझाईन दाखवते, अशा पद्धतीनं आहे. मेगा स्लीव्ज आहेत आणि खाली अशी फ्रिल दिलेली आहे, त्यामुळे खूप फॅन्सी आणि लेटेस्ट असा दिसतो. हा एक आहे सिंपल ज्यांना हवा आहे क्रशमध्ये. आता त्या नेव्ही ब्लू जो दाखवला इलॅस्टिक पॅटर्न, त्यामध्ये हा एक कलर आहे. हे बघा आता ही एक शेड, हा क्रशमध्ये आहे. हे 600ला 2 आहेत, यामध्ये एवढे कलर आहेत. 600ला 2, मोरपंखी, येलो, नेव्ही ब्ल्यू आणि पिंक. कुठला हवा आहे बघा. 600ला 2 आहेत. हे चारही पाचही गाऊन 600ला 2 आहेत. एवढ्या शेड आहेत. घेर भरपूर आहे, उंची भरपूर आहे, क्रशमध्ये आहे, धुतला की वाळला काही प्रॉब्लेम याला नाहीये. असे आज मी तुम्हाला गाऊन दाखवले. कोणते कोणते आवडतायत नक्की सांगा, स्क्रीनशॉट काढा आणि याच नंबरला गुगल पे करा, व्हॉट्सअपला मेसेज करून, आणि त्यानंतर तुमच्यापर्यंत ही ऑर्डर, आज दिलेल्या ऑर्डर तुम्हाला आजच्या आज डिस्पॅच मी करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ बघितल्या बघितल्या लगेचच ऑर्डर द्या. आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटेन नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.